जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम. मित्रांनो, मित्रांनो, आजपर्यंत आमचा मराठा समाज आपल्या न्याय हक्कासाठी लढत होता आणि लढू पण राहिला अजून पण. आणि आजपर्यंत आम्ही कोणाच्याच जातीविरुद्ध कधीच शब्द वापरला नाही. आमच्या जरांगे पाटलाने सुद्धा कोणाच्याच विषयी एक शब्द बोलला नाही कुठल्या जातीविषयी. पण हो हाग्या, हाग्याच म्हणायला चालतं याला, लक्ष्मण हाक्या स्वतःला प्राध्यापक समजतो. ह्यो काय म्हणतो, आमच्या जातीकडं काड्या घेऊ, दांडके घेऊ, तिरसूळ घेऊ, असं बरंचसं काही काही बोलून गेला. त्याचा बी आम्हाला अजिबात राग आला नाही. तो अनेक ठिकाणी अनेक गोष्टी बोलून गेला जरांगे पाटलाविषयी, आमच्या समाजाविषयी. आम्ही एक शब्दसुद्धा त्याला काहीच बोललो नाही आणि आम्हाला त्या गोष्टीवर काहीच वाटलं नाही. कारण आम्हाला एकच माहीत होतं, एखादं कुत्रं भुकत असलं तर त्याला हाड म्हणायचं काम नाही, ते ऑटोमॅटिक थंड होत असतं. त्याच प्रकारे त्या हाक्याना आमच्या काल मायबहिणी काढल्या. तर या सगळ्या मराठा बांधवांना मला एक हात जोडून विनंती आहे, आजपर्यंत आपण याला काहीच बोललो नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा. आणि हाक्या, तू म्हणतो आम्ही ओबीसीत आल्यानंतर आमच्या पोरी तुपल्या पोरा तुमच्या धनगर समाजाच्या पोराला द्याव, तुपल्याकडे 11 पोरं आहे म्हणते. तुला एकच सांगतो, तुपली बहीण आज ओबीसीमध्ये 350 जाती आहे, त्याच्यामध्ये आजपर्यंत कुठल्या समाजानं दुसऱ्या समाजाच्या पोराला पोरगी दिली का किंवा कोणाची पोरगी केली का, हे अगोदर तू सांग. आणि सांगायचं तात्पर्य एवढं, तुझी स्वतःची बहीण जर कधी असन तर ती आमच्या मराठ्याच पोराला देऊ शकतो का तू? अरे ओबीसी म्हणजे हा एक प्रवर्ग आहे, जात नाही. म्हणजे इथं प्रत्येकाला प्रत्येकाच्या जातीचा अभिमान आहे. आणि तुला सांगायचं एवढंच, तुझ्यासारखा नालायक आणि कमी डोक्याचा माणूस आजपर्यंत पाहिला नाही. आजपर्यंत आमचा समाज चूप होता, पण आज इथून पुढं आमचा समाज चूप बसणार नाही. अरे तुला जरा तरी लाज वाटली का? आमच्या मायबहिणी काढतो आणि आम्हाला म्हणतो. अरे आम्ही तो समाज आहे, 18 पगड जातीतल्या लोकांना सोबत घेऊन हा स्वराज्य निर्माण केलं छत्रपती शिवाजी महाराजांना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे संविधान लिहिलं, हे तुला अक्कल आहे का? अरे थोडी तरी लाज वाटली पाहिजे तुला. तुला एकच सांगतो, जिथं भेटशील तिथं तुला आता मराठा समाज कधीच माफ करणार नाही. कारण आजपर्यंत आम्ही तुपले शब्द खूप ऐकून घेतले, खूप सहन केलं, पण इथून पुढं कधीच सहन करणार नाही. आणि तो स्वतःला प्राध्यापक समजतो ना, तो कोणी नाही. तो यासारखा कमी डोक्याचा आणि बेअकली माणूस असेल ना या महाराष्ट्रात, तो फक्त तूच. आणि तुपल्या मागं आम्हाला माहीत आहे कुठलाच समाज नाही. तुझ्या मागं फक्त तुपले 4-2 हजार रुपये देऊन सनी आणलेले कुत्रेचे, तुझ्या मागं कोणी समाज नाही. कारण ज्यावेळेस आम्ही मराठा समाज मुंबईला गेलो त्यावेळेस 18 पगड जातीतले लोक आमच्यासोबत होते आणि आज पण धनगर समाजाला STमध्ये आरक्षण भेटावं म्हणून सनी आमचा समाज कायम त्या धनगर समाजाच्या पाठीमागं आहे आणि प्रत्येक समाजाच्या पाठीमागं आहे. अरे तुझ्यासारख्या बेअकलीला खरं तर या शासनानं सुद्धा धडा शिकवायला पाहिजे, कारण तुझ्यामुळं एक दिवस ह्या महाराष्ट्रामध्ये खूप काही बेकार वातावरण होऊन जाईल, एवढं लक्षात ठेव. आणि हा सगळ्या बांधवांना मग आपली एक हात जोडून विनंती आहे, ह्या हाक्याचं ऐकून सनी विनाकारण आपापल्या गावखेड्यामधल्या सगळ्या भावांनी एकजूट राहा, जसे आपण आजपर्यंत आलो राहत. आता इथून पुढं या हाक्याचं कोणी ऐकू नका. आणि हाक्या तुला एकच सांगतो, तू जिथं भेटशील तिथं तुला आम्ही हागुस्तर आणणार, हे लक्षात ठेव. आता मला माहिती आहे काही जण जळतील, ते कोण आहे फक्त त्याच्याच मागचे. अरे आम्ही छत्रपतीचे मावळे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे असे संविधानावर चालणारे. आणि तुला जर कधी वाटत असेल तू एकटा OBCचा नेता आहे, ते डोक्यातून काढून टाक, कारण OBC हा एक प्रवर्ग आहे आणि इथं ज्याच्या त्याच्या जातीचा ज्याचा त्याला अभिमान आहे. तू जिथं भेटशील तिथं तुला आता तुडवल्या जाईल. चाल हाग्या निघ.